सर्व भारतीयांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मीन राशीच्या व्यक्तींचा स्वभाव व त्यांचे गुण व त्या स्वभावामुळे त्यांना होणारा त्रास हे देखील आज आपण या सर्व व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मीन राशी या व्यक्ती असतात आध्यात्मिक, त्या असतात मनाने एकदम कोमळ स्वभावाच्या. कधीकधी त्यांना येतो एकदम चटकन राग. त्यांच्या चांगल्या स्वभावामुळे किंवा त्यांना इतरांना सल्ला देण्याची पुष्कळ आवड असते. ते नेहमी इतरांच्या हिताचा जास्त विचार करतात, त्यामुळे त्यांना बऱ्याच वेळा नुकसान देखील सहन करावे लागते. परत मीन राशीच्या व्यक्तींचं जे राशीचं चिन्ह आहे ते आहे मासा. कधीकधी मीन राशीच्या व्यक्ती दुतर्फी विचार करतात, कधी हा निर्णय कधी तो निर्णय. कधीकधी निर्णय त्यांची निर्णय घेण्याची क्षमता जी असते कधीकधी दोन्ही बाजूनी असते. तिसरी गोष्ट आहे, मीन राशीच्या व्यक्ती नेहमी स्वतःचा स्वार्थ न बघता इतरांना मदत करायला ते प्रेरित असतात. मीन राशीच्या व्यक्ती या जरा आळशी स्वभावाच्या असतात आणि शरीराने लठ्ठ देखील असतात. मीन राशीच्या व्यक्ती यांची उंची सरासरी असते. मीन राशीच्या व्यक्ती प्रामाणिक असतात. मीन रास ही पूर्ण राशामधली ही बारावी रास आहे आणि मीन राशीच्या नंतर कुठली रास येत नाही, कारण की त्यांचा राशीचा स्वामी जो आहे तो गुरुग्रह आहे आणि गुरु हा कोणाला त्रास देत नाही. मीन राशीच्या व्यक्ती कधीकधी व्यवसायामध्ये एवढं कौशल्य त्यांच्यामध्ये नसतं, त्यांच्या मनामध्ये व्यवसाय करायची इच्छा असते पण ते व्यवसायामध्ये जास्त त्यांना इंटरेस्ट नसतो. पण तरीसुद्धा ते कुठलेही काम हाती घेतले तर मनोभावाने करतात, पूर्ण इच्छेने करतात व ते काम पूर्ण झाल्याशिवाय ते शांत बसत नाहीत. असा आहे मीन राशीचा व्यक्तींचा स्वभाव. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम.